अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गटाला मूळ राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली. त्यासोबत भरत गोगावले यांना मुख्य प्रतोद म्हणून मान्यता आणि शिंदेंच्या 16 आमदारांना पात्र ठरवलं. या निर्णयाचे स्वागत करत कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील यांच्या उपस्थितीत जोरदार घोषणाबाजी करत, पेढे वाटून फटाक्यांची आताशबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. अखेर सत्याचाच विजय होतो अशी प्रतिक्रिया आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे.
आजचा निकाल हा सत्याचा विजय झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जेव्हा उठाव केला होता तेव्हा त्यांच्यावरती अनेक आरोप झाले होते आणि समोरचे सर्व बोंबलत होते, पक्ष चोरला, हे चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलं. परंतु एकनाथ शिंदे साहेब सत्याच्या मार्गाने चालत होते. कुठल्याही कमेंट्स नाही, कुठलंही बोलणं नाही, कामाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे स्वतःची मती सांगत होते आणि त्यांना माहिती होतं कुठेतरी आपण सत्याची बाजू घेतलेली आहे, त्यामुळे आपला पराजय होणार नाही. आणि आजच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे की सत्य हे कधीही खोटं ठरत नाही, सत्याची बाजू ही नेहमी विजयी असते आणि आज आमचा विजय झालेला आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.